Audio Jungle.
श्री साईकृपा पतसंस्थेच्या सभासदांची दिवाळी होणार गोड. श्री साईकृपा पतसंस्थेची दिवाळी भेट वाटपाला प्रारंभ करण्यात आला. श्री साईकृपा पतसंस्थेच्या मुख्य शाखेत श्री साईबाबांच्या आरतीने या दिवाळी वाटप कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शिवनेरभूषण हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकटे यांच्या शुभहस्ते केला प्रारंभ. दीपप्रज्वलन करून उपस्थित सभासदांना दिवाळी वाटपाचे 11 पदार्थ असलेले किट प्रत्येक सभासदाला देण्यात येणार असल्याचे व्हाईस चेअरमन सावकार शेठ पिंगट यांनी सांगितले. या कार्यक्रमप्रसंगी शिवनेरभूषण हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकटे, बेलेगावचे माजी सरपंच विश्वनाथ अण्णा डावखर, अशोक शेठ गुंजाळ, पाराजीबाबा बोरचटे, बेलेगावचे उपसरपंच राजू शेठ पिंगट, श्री साईकृपा पतसंस्थेचे chairman Sadabhau Borchate, vice chairman Savkar Sheth Pingat, सचिव अनिल पाटील गुंजाळ, संचालक महादू शेठ पिंगट, ठकाशेठ शिंदे, बाळासाहेब गुंजाळ, दत्तू शेठ गुंजाळ, तर मुख्य कार्यकारी अधिकारी जीवन संभेराव, लक्ष्मण शेठ पिंगट, चंद्रकांतजी गुंजाळ, विठ्ठल शेठ गुंजाळ, दादाभाऊ मुलमुले, सुमित शेठ बोरचटे, बापू शेठ सेलोत, अशोक शेठ चंगेडिया, गंगारामजी गायकवाड तर मनियार आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम सोहळा पार पडला. यावेळी हरिभक्त पारायण तुळशीराम महाराज सरकटे यांचा संस्थेच्या वतीने सत्कारही करण्यात आला. तर साईकृपा पतसंस्थेच्या संचालकपदी नव्यानेच श्री दत्तू शेठ गुंजाळ यांची निवड झाल्याने महाराजांच्या हस्ते दत्तू शेठ गुंजाळ यांनाही सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी साईकृपा पतसंस्थेचे सर्व कर्मचारीही उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. सावकार शेठ पिंगट यांनी आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
वितरणाचा कार्यक्रम ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे ते आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान, ज्यांनी 2002 साली या संस्थेचे उद्घाटन ज्यांच्या हस्ते झालं ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकटे बाबांच्या हस्ते आज दीपावली भेटवस्तू वितरण समारंभ संपन्न होणार आहे. त्या निमित्तानं बेल्लेगावचे माजी सरपंच पाराशेठ बोरचटे, अशोकदादा गुंजाळ, विश्वनाथांना डावकर, राजूशेठ पिंगट, दत्तूशेठ गुंजाळ, अशोक शेठ चेंगेडिया, महादूशेठ पिंगट, बाळासाहेब गुंजाळ, सचिव अनिल पाटील गुंजाळ, लक्ष्मणराव पिंगट, बापूशेठ शेलोत, सुमित शेठ बोरचटे, दादाभाऊ मुलमुले, गंगारामजी गायकवाड, त्याचप्रमाणे आतार साहेब, हे सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेत. मी साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचं प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी आला, मी सर्वांचं साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आपण आजपासून दिवाळी वाटपाला सुरुवात करत आहोत. आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.